विधानसभा निवडणुका अगदीच तोंडावर आलेल्या आहेत. नोव्हेंबर महिन्यामध्ये निवडणुकांचं रणशिंग फुंकलं जाईल. मात्र त्याआधीच उमेदवारांच्या नावाची चर्चा ही सुरू झाल्याने आणि इच्छुक उमेदवारांनी फिल्डिंग लावायला सुरुवात केल्याने प्रत्येक मतदारसंघातील वातावरण तापायला सुरुवात झाली आहे. पालघर जिल्ह्यामध्ये सर्वात चर्चेत असणारा मतदारसंघ म्हणजे पालघर विधानसभा. या पालघर विधानसभा मतदारसंघामध्ये कोण निवडणूक लढवणार याबाबत आता चर्चा रंगायला लागली आहे. इच्छुकांचीही खूप मोठी गर्दी व्हायला लागलेली आहे. तिकीट वाटपापर्यंत अगदी मोठं घमशान होईल, अगदीच नाराजी नाट्यही रंगेल आणि त्याच्यामुळं या मतदारसंघामध्ये कोण उभं राहणार याच्यावर सध्या चर्चा सुरू झालेली आहे. हा मतदारसंघ शिवसेनेचा बालेकिल्ला, तो शिवसेनेचा मजबूत गड, म्हणजे अपवाद वगळता 1990 पासून इथे सातत्याने शिवसेनेचे आमदार निवडून येतात. आत्ता मात्र शिवसेनेचे दोन तुकडे झालेले आहेत आणि शिवसेना विभागली गेल्यानंतर पहिल्यांदाच विधानसभा निवडणुकीला हे दोन्ही पक्ष सामोरे जाणार आहेत आणि त्याच्यामुळं इथे कोणती शिवसेना बाजी मारेल याकडे सर्वांचं लक्ष लागलेले आहे. आता दोन्ही शिवसेनेकडनं निवडणूक लढवण्याची तयारी ही सुरू झालेली असतानाच आता राजेंद्र गावित हे या मतदारसंघासाठी इच्छुक झालेले आहेत. राजेंद्र गावित हे सध्या भाजपमध्ये आहेत. हा मतदारसंघ शिवसेनेकडे आहे, तिथे शिवसेनेचा आमदार आहे आणि राजेंद्र गावित हे भाजपामधून निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. त्याच्यामुळं नेमकं काय होणार, तिकीट पुन्हा एकदा भाजपकडे जाणार, भाजपामधून राजेंद्र गावित लढणार की राजेंद्र गावित शिवसेनेमध्ये पुन्हा प्रवेश करतील आणि शिवसेनेतून तिकीट घेऊन लढतील, या संदर्भातही आता उलट सुलट चर्चा व्हायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे खरं तर राजेंद्र गावित हे कोणत्याही पक्षाकडून लढले तरी पालघर विधानसभा मतदारसंघामधनं ते निवडून येतील असंही सांगितलं जातं. राजेंद्र गावित हे पालघर जिल्ह्यामध्ये लोकप्रिय व्यक्तिमत्व आहे. गेली अनेक वर्ष पालघर जिल्ह्यातील राजकारणामध्ये ते सक्रिय आहेत. 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये अगदी शेवटच्या क्षणापर्यंत त्यांचं तिकीट फिक्स असताना आणि वरिष्ठ नेत्यांनी तुमचं तिकीट फिक्स आहे, तुम्ही कामाला लागा असं सांगून ऐनवेळी त्यांना फसवलं होतं. भारतीय जनता पार्टीने त्यांची जागा मागून घेतली होती आणि तिथे डॉक्टर हेमंत सवरा यांना उमेदवारी दिली होती. खरं तर राजेंद्र गावित हे विद्यमान खासदार होते, त्यांचं कामही चांगलं होतं, मात्र पद्धतशीरपणे त्यांचा पत्ता कट केला गेला आणि त्यानंतर पुन्हा त्यांना भाजपमध्येच घेतलं. भाजपमध्ये घेताना त्यांना मंत्रिपदाचे चॉकलेट दिलं होतं, म्हणजे त्यांनी शिवसेना सोडण्याचं काहीही कारण नव्हतं. तिकीट जरी नाकारलं असलं तर ते शिवसेनेत राहिले असते तर आज पालघर विधानसभा मतदारसंघामधून त्यांचे उमेदवार फिक्स होती. मात्र त्यांना भाजपने मंत्रिपदाचं चॉकलेट दिलं. अगदी देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना शब्द दिला होता, मात्र मंत्रिमंडळाचा विस्तार काही झाला नाही आणि राजेंद्र गावित हे काही मंत्री झाले नाहीत. त्यामुळे त्यांचं आता पुनर्वसन कसं आणि कुठे करायचं हा भाजपाच्या पुढे मोठा प्रश्न आहे. राजेंद्र गावित यांच्यासाठी पालघर हा एक सुरक्षित मतदारसंघ आहे, मात्र तिथे आता शिवसेनेचा आमदार आहे, शिवसेनेची ती जागा आहे, शिवसेनेचा त्या मतदारसंघावर दावा आहे. शिवसेनेकडनं वैदेही वाढाण यांच्या नावाची चर्चा आहे. आता हा मतदारसंघ जसा लोकसभेला भाजपाने शिवसेनेकडून खेचून घेतला आणि तिथे आपला उमेदवार दिला, तसं होण्याची शक्यता आहे का? त्या संदर्भात ही बोललं जातं. मात्र यावेळेस शिवसेना तशी फसणार नाही. म्हणजे मागच्या वेळेस फसली गेली, यावेळेस मात्र शिवसेना फसेल असं वाटत नाही. जर शिवसेना फसली नाही आणि शिवसेनेने आपला दावा कायम ठेवला, वैदेही वाढाण ह्याच उमेदवार फिक्स असं जर ठरलं तर मात्र राजेंद्र गावित आणि भाजपाची ही पंचायत होऊ शकते. त्याच्यावर तोडगा म्हणून राजेंद्र गावित यांना शिवसेनेमध्ये घेऊन त्यांनाच तिकीट द्यावं असंही बोललं जातं. आता शिवसेनेसाठी ही जागा भाजप सोडेल का, त्यांचा उमेदवार त्यांच्याकडे देऊन निवडणूक लढेल का? कारण मागच्या लोकसभेमध्ये अशीच अदलाबदली झाली होती की भाजपाचा उमेदवार शिवसेनेतून लढला, आत्ताही भाजपाचा उमेदवार शिवसेनेमधून लढेल का अशी ही चर्चा आहे. जे खरं तर कोणत्याही परिस्थितीमध्ये आता भाजपाला राजेंद्र गावित यांचं पुनर्वसन करणं गरजेचं आहे. ते विद्यमान खासदार असताना त्यांची ज्या पद्धतीने अवहेलना केली गेली ते पाहता मतदारसंघामध्ये एक वेगळं वातावरण निर्माण झालं होतं, वेगळी चर्चा निर्माण झाली होती. मात्र राजेंद्र गावित यांनी सगळं सावरून घेतलं, त्यांनी भाजपाच्या उमेदवाराचा प्रचार केला, अगदी भाजपमध्येही त्यांनी प्रवेश केला, त्यांना मंत्रिपदाचंही आश्वासन दिलं गेलं. मात्र सगळीच आश्वासनं ही आता फोल ठरलेली आहेत. खरं तर देवेंद्र फडणवीस यांचे ते खासमखास होते, त्यांच्या विश्वासातले होते. राजेंद्र गावित जरी शिवसेनेमध्ये असले तरी ते भाजपच्याच संपर्कात होते, विशेषतः देवेंद्र फडणवीस यांच्याशी त्यांचा कॉन्टॅक्ट होता आणि असं असताना त्यांची फसगत झाली होती. तर दोनदा फसगत झाल्यानंतर तिसऱ्यांदा राजेंद्र गावित हे फसणार नाहीत. ते तिकीट जर नाकारलं तर अपक्ष म्हणून उभे राहतील किंवा दुसऱ्या कुठल्या तरी पक्षामध्ये ते जाण्याची तयारी ठेवतील. ते निवडणूक लढणार हे नक्की. म्हणजे मशालचा अंदाज असा आहे की राजेंद्र गावित यावेळेस कोणत्याही परिस्थितीमध्ये शांत बसणार नाहीत, त्यांच्या हातची संधी ते घालवणार नाहीत. म्हणजे लोकसभेला ते जर दुसऱ्या पक्षाकडून लढले असते किंवा त्यांनी पक्ष त्यावेळेस बदलला असता तरीही ते बऱ्यापैकी चर्चेत असते. मात्र ती चूक त्यावेळेस त्यांच्याकडनं झाली, यावेळेस ते चूक करणार नाहीत. पुन्हा चॉकलेट जर देण्याचा प्रयत्न झाला की निवडणूक झाल्यानंतर तुम्हाला मंत्रीपद देऊ, तर त्या चॉकलेटालाही ते भुलणार नाहीत असं सध्या दिसतंय. म्हणजे राजेंद्र गावित हे कोणत्याही परिस्थितीमध्ये कोणत्याही पक्षाकडून, अपक्ष किंवा महायुतीकडून ते उमेदवार असतील यावर शिक्कामोर्तब झालेलं आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये उबाठाच्या ज्या उमेदवार होत्या भारती कांबडी, त्या आत्ता विधानसभेला पुन्हा इच्छुक झालेल्या आहेत. मात्र त्यांना शिवसेनेमधून म्हणजे उबाठाकडून प्रचंड विरोध आहे. म्हणजे पालघरचं शिवसैनिकांच्या पदाधिकाऱ्यांचं एक शिष्टमंडळ मातोश्रीवर गेलं होतं आणि त्यांनी उद्धव ठाकरे यांना सांगितलंय की जर भारती कांबडी उमेदवार असतील तर आम्ही कुणीही काम करणार नाही. मात्र तरीही भारती कांबडी यांनाच उमेदवारी मिळेल असं सांगितलं जातं. खरं तर भाजपच्या उमेदवाराला भारती कांबडी यांच्यापेक्षा 29,239 एवढी मतं जास्त मिळाली होती. आता जर तीच परिस्थिती राहिली तर पुन्हा एकदा तिथे महायुतीचाच उमेदवार निवडून येऊ शकतो. उबाठाकडनं जयेंद्र दुबळा यांचंही नाव चर्चेत आहे. म्हणजे इथे जी लढत होणार आहे ती उबाठा शिवसेना विरुद्ध एकनाथ शिंदे यांची शिवसेना अशीच लढत होईल. म्हणजे महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशीच ही लढत होऊ शकते. शिवसेना उबाठा गटाकडनं भारती कांबडी आणि जयेंद्र दुबळा ही दोन नावं आहेत, तर शिवसेनेकडनं वैदेही वाढाण यांचंच नाव सध्या चर्चेत आहे. मात्र राजेंद्र गावित यांच्याही नावाची आता चर्चा सुरू झालेली आहे. खरी जी लढत होणार आहे ती महाविकास आघाडी विरुद्ध महायुती. उमेदवारी अजून कोणाचीही फिक्स नाही. फक्त राजेंद्र गावित हे कोणत्याही पक्षाकडून लढतील हे मात्र निश्चित आहे. आणि त्याच्यामुळे तिकीट वाटपामध्ये मोठ्या प्रमाणावर नाराजी नाट्य रंगेल असं आत्ताचं तरी चित्र आहे.